नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मी पवार साहेबांना सोडलं नाही, अजित पवार. राष्ट्रवादीत फूट पाडून महायुतीत सोबत गेलेल्या आमदारांना गद्दार म्हणून हिनवलं जात आहे. अजित पवारांवर देखील शरद पवारांना या वयात धोका दिल्याची टीका होतीये. मात्र मी शरद पवारांना सोडलं नसल्याचं अजित पवारांनी म्हटलंय. तुम्हाला वाटत असेल या वयात अजित पवारांना सोडाय साहेबांनी सोडायला हवं होतं. मी साहेबांना सोडलेलं नाही, सगळ्याच आमदारांचं मत होतं, यामध्ये सगळ्यांच्या सह्या होत्या, असं मोठं विधान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामती तालुक्यातील ढाकळे इथं प्रचार सभेदरम्यान केलंय. बारामती विधानसभा वातावरण तापलेलं पाहायला मिळत असताना अजित पवारांनी केलेल्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात नव्या चर्चेला उधाण आलंय.
वाटत असेल की अजित पवारनी हे आता साहेबांना सोडायला नको होतं. मित्रांनो, मी साहेबा मी साहेबांना सांगत होतो, साहेब सगळ्या आमदारांचं मत आहे, माझ्या एकट्याचं मत नव्हतं, सगळ्यांच्या सह्या आहेत. सगळ्यांचं मत आहे की सरकारमध्ये जावं का तर का इथं आता कोण बसेल, संभाजीला विचारा, राजवर्धनांना विचारा. आपण मंजूर केलेल्या कामाला स्टे आला म्हणलं लोक मला वेड्यातच काढते, पैसे पाठवले पुन्हा स्टे दिला. स्टे मी नव्हता दिला, मी विरोधी पक्ष नेता होतो तुमचा, स्टे त्या सरकारने दिला.